बुलेटिनची सुरुवात करूयात आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊन. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये बरसला सर्वाधिक पाऊस. शेवगावला चहूबाजूंनी पाण्याचा वेढा बसल्यानं जनजीवन विस्कळीत, तर शेतजमिनी पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. अहिल्यानगरच्या पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. पाथर्डी तालुक्यातील करंजी गावामध्ये नागरिकांच्या घरात कमरे इतकं पाणी. शेवगाव तालुक्यातील सामनगाव ढोरसगाव जवळ शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यामध्ये सोयाबीन पीक वाहून गेल्यानं शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका. शासनानं सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यासह शिर्डीमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरात पाणी शिरल्यानं जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान, तर मुसळधार पावसामुळे नवरात्र उत्सवाचं मंडप कोसळल्यानं गरबा उत्सवामध्ये व्यत्यय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी गावामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक रस्ते पाण्याखाली. नगर पाथर्डी महामार्गावरील वाहतूक संथ गतीनं, तर अनेक भागांमधील नदी नाले आणि ओढ्यांना पूर आल्यानं स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपल्यानं सीना नदीला पूर. अहिल्यानगर ते कल्याण महामार्गावरील वाहतूक ठप्प, तर 1996 नंतर पहिल्यांदाच नेप्ती चौकामध्ये पाणी. अहिल्यानगरच्या राहाता तालुक्यामध्ये पावसानं प्रचंड नुकसान. दसऱ्याच्या तोंडावरती हाताशी आलेलं पीक पाण्यामध्ये. झेंडूफूल शेतीचं मोठं नुकसान, शेतकरी चिंतेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साधला मराठवाड्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद. पावसादरम्यान केल्या जाणाऱ्या मदत कार्याबाबत मुख्यमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना सूचना. आपत्ती काळामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवरती राहून काम करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. उद्या जिल्ह्यात धरणांचे विसर्ग वाढवले आहेत, त्या भागातील नागरिकांचं स्थलांतर करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून प्रशासनाला सूचना. जायकवाडीतून या मोसमातला सर्वात मोठा विसर्ग. जायकवाडी धरणाचे सर्व 27 दरवाजे उघडले. गोदावरी नदीपात्रामध्ये 1,70,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. काटे पिंपळगावची संपूर्ण पिकं पाण्याखाली, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. कन्नड तालुक्यातील शिवना नदीला पूर. शहराजवळील लंगोटी महादेव मंदिर या परिसरामध्ये पाणीच पाणी. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अंजना नदी दुथडी भरून वाहते. नदीकाठच्या घरांना आणि मंदिराला लागलंय नदीचं पाणी. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज महानगरामध्ये पाणी शिरल्यामुळे गाड्यांचं मोठं नुकसान. सारा व्यंकटेश सोसायटी लगत असलेला नाला हा फुटल्यामुळे सर्व पाणी हे रहिवाशी भागामध्ये शिरलंय. जनजीवनही विस्कळीत.
संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी गेट नंबर 56 भागामध्ये पाणी साचलं. काही घरांमध्ये पाणी शिरलं. गृहोपयोगी वस्तूंचंही नुकसान, नागरिकांची तारांबळ. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील भीव गावामध्ये अतिवृष्टीमुळे पुराच्या पाण्यामध्ये काही लोक अडकले होते. अग्निशमन दलानं पुराच्या पाण्यामधून 27 लोकांना सुखरूप बाहेर काढलंय. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील इंदिरानगर भागामध्ये पुराचं पाणी, इंदिरानगरचा संपर्क तुटला. पुरात अडकलेल्यांचे बचाव कार्य सुरू. जळगावच्या चाळीसगाव तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. काढणीला आलेल्या शेती पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता. डोंगरी आणि तितूर नदीला मोठा पूर. नदीकाठच्या नागरिकांना रात्री सुरक्षित स्थळी हलवलं. जळगावच्या पाचोरा तालुक्यामध्ये परिसरात अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस. पाचोरा भागातील हिवरा नदीला पूर. शेती पिकांचंही मोठं नुकसान, जनजीवन विस्कळीत. नांदेडमधील विष्णुपुरी धरणात पाण्याची आवक वाढल्यामुळे विसर्ग वाढवला. गोदावरी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. पुराचं पाणी हे शहरातील खडकपुरा आणि गाडीपुरा भागामध्ये शिरलं. 25 लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय. लातूर जिल्ह्यातील तिरुमध्यम प्रकल्पाचे 5 दरवाजे उघडले. नदीकाठच्या सर्व शेतांमध्ये पाणी शिरल्यानं सोयाबीन, मूग, उडीद, तूर आणि ऊस या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गोदावरी नदीत पाण्याची आवक वाढल्यामुळे जुन्या नांदेडमध्ये शिरलंय पुराचं पाणी. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. बीडमध्ये नामलगाव गणपती मंदिर तीरावर बिंदुसरा, करपरा आणि नारदा या नद्यांचा त्रिवेणी संगम. 2016 नंतर यावर्षी गणपती मंदिराच्या तीरावरती त्रिवेणी संगम. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये रात्रीपासूनच जोरदार पाऊस. शहरातील रस्त्यांना तळ्यांचं स्वरूप. शहरातील मुख्य बाजारपेठ कुशावर्त तीर्थ परिसरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे धार्मिक विधीसाठी आलेल्या भाविकांची गैरसोय. गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग हा वाढण्याचीही शक्यता. बीडमधील बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. धरणाच्या मोठ्या आणि मुख्य सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. परभणीतील दोन्ही प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. येलदरीचे धरणाचे सर्व 10 दरवाजे हे उघडलेत. लोअर दुधना प्रकल्पाचे 16 दरवाजे उघडलेत. भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे 19 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडले तर 82,471 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरीला सोडणारा सावरला आणि विलंब आणि त्याचबरोबर भंडारा ते कारधा असे 2 मार्ग वाहतुकीसाठी कालपासून बंद. जालन्यात मुसळधार पावसामुळे भोकरदन तालुक्यातील जुई धरण 100% भरलंय. तसंच अनेक लघु आणि मध्यम पाणी प्रकल्प ओव्हरफ्लो. 25 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय.
यवतमाळमधील बेंबळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ. बेंबळा धरणाचे 14 दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. पालघरमधील सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाचे पाचही दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडले. धामणी आणि कवडसा धरणामधून सूर्या नदीमध्ये 47,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. धामणी धरण हे 100% भरलं तर कवडसा धरण ओव्हरफ्लो झालंय. धाराशिवच्या सीना कोळेगाव धरण क्षेत्रामध्ये पावसाची उसंत. धरणामधून पाण्याचा विसर्ग कमी केला. पाण्याची आवक आणि पावसाचं प्रमाण लक्षात घेता नदीपात्रातील विसर्ग ही कमी होण्याची शक्यता. नाशिकच्या ग्रामीण भागात मुसळधार पाऊस. येवला, नांदगाव, मनमाडमध्ये पावसाची संततधार. शेती पिकांचं मोठं नुकसान. येवल्यात पोल्ट्रीची भिंत पडली तर नांदगावच्या सबवेमध्ये पाणी भरलंय. नाशिकच्या येवला तालुक्यातील दुगलगाव येथील शेती गेली पाण्यात. काढणीला आलेलं मका, सोयाबीन, बाजरी हे सगळं पीक संपूर्णपणे उद्ध्वस्त. शासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केली आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये तुफान पाऊस, खरीपाच्या पिकांचं नुकसान. नवीन लागवड केलेल्या कांद्याला फटका, तर दसरा दिवाळी कशी साजरी करणार, शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न. नाशिकच्या मनमाडमध्ये रात्रीपासूनच पावसाची संततधार. पांझण आणि रामगुळणा नदीला मोसमातील पहिला पूर. नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या रामकुंड परिसरात पुराचं पाणी शिरलं. गोदावरीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. गोदाकाठाचं मंदिर पाण्याखाली, आजूबाजूच्या हॉटेल आणि परिसरात देखील पुराचं पाणी शिरलंय. नाशिकच्या नांदगाव रेल्वे स्थानक परिसरामध्ये 2 प्रवासी गाड्या थांबवल्या. ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे वाहतूक ही खोळंबली होती. मात्र 2 तासांपेक्षा अधिकच्या कालावधीनंतर रेल्वे वाहतूक हळूहळू पूर्वपदावर. नाशिकच्या येवला तालुक्यातील बल्हेगाव पोल्ट्री फार्मची भिंत कोसळल्यामुळे 800हून अधिक कोंबड्यांचा मृत्यू. या घटनेमुळे शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका, तर अनेक भागातील दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील डोंगरी आणि तिंतूर नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पावसाची हजेरी. शहरातील बाजारपेठेसह दर्गा परिसरात काही घरांमध्ये पाणी शिरल्यानं दुकानांचं आणि घरातील सामानांचं देखील प्रचंड नुकसान. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील आगळ गावाजवळ असलेला चांदणी नदीला पूर आलाय. पुलावरून पाणी वाहत असल्यानं नागरिकांचा जीवघेणा प्रवास, तर पुलाची उंची वाढवण्याची ग्रामस्थांची मागणी. सोलापुरात सीना नदीला आलेल्या पुरामुळे राष्ट्रीय महामार्गाचा सर्व्हिस रोड हा अक्षरशः वाहून गेलाय. कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील शिंगोली गावाजवळील हा रस्ता आहे, त्यामुळे वाहतुकीवरही परिणाम झालाय. पंढरपुरातील पिराची कुरोली गावातील शेतकऱ्याच्या 4 एकर शेवगा पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. एकरी 1 लाख रुपये खर्च केलेलं पीक मातीमोल झाल्यानं शेतकरी हतबल, तर तातडीनं नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्याची मागणी.
सांगलीत कालच्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. सध्या 21 फुटांपर्यंत पाणी पातळी असून पाऊस असाच कायम राहिल्यास पाणी पातळी ही अजून वाढू शकते अशी शक्यता. धाराशिवमध्ये जिल्हा परिषद शाळांना मुसळधार पावसाचा फटका. जिल्ह्यातील 87 शाळांमधील 125 वर्ग खोल्यांची पडझड, तर 25 शाळांमध्ये पाणी शिरल्यानं साहित्य आणि पोषण आहार भिजला. 2 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची शिक्षण विभागाची माहिती. यवतमाळच्या आर्णी शहराला अरुणावती नदीच्या पुराचा फटका. अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं. पाणी शिरल्यानं नागरिकांचे जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान. मोमीनपुरा, शास्त्रीनगर आणि झोपडपट्टी परिसराला पुराचा फटका. मुसळधार पावसामुळे घराची भिंत कोसळून 3 जण जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. अक्कलकोट तालुक्यातील तोळणूर या गावातील ही घटना. पुणे शहर आणि धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस. खडकवासला धरणामधून 10,000हून अधिक क्युसेकनं मुठा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्टचा इशारा. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. तर समुद्रामध्ये वादळाची शक्यता असल्यानं मच्छीमारांना खोल समुद्रात जाण्यास मत्स्य विभागाकडून बंदी. मुंबईसाठी पावसाचा रेड अलर्ट. सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता. मुंबई महापालिकेकडून पंप लावत उपाययोजना. चाकरमान्यांची वर्दळ कमी असल्यामुळे वाहतूकही सुरळीत. पश्चिम रेल्वेवर धावणाऱ्या Ac लोकलला पावसाचा फटका. एसी लोकलमध्ये छताला गळती लागल्यानं लोकलमध्ये पाणीच पाणी. अंधेरी ते भाईंदर दरम्यान धावणाऱ्या एसी लोकलमधील प्रकाराचा हा व्हिडिओ व्हायरल. शहापूरमधील मुसळधार पावसामुळे भातसा धरणाचे 5 दरवाजे उघडलेत. भातसा नदीवरील 2 पूल हे पाण्याखाली, अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. भिवंडीतील वंजारपट्टी नाका परिसरामध्ये पडणाऱ्या पावसामुळे पाणी साचलंय. पाणी साचल्यामुळे पाण्यातूनच मार्ग काढण्याची नागरिकांवरती वेळ. पावसाचा जोर कायम राहिल्यास अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्याची दाट शक्यता. साताऱ्याच्या माण तालुक्यातील म्हसवड परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मंत्री जयकुमार गोरेंकडून मध्यरात्री पाहणी. यावेळी दुकानं, घरं आणि शेतीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे गोरेंचे आदेश. सिंधुदुर्गात नितेश राणेंच्या कणकवली मतदारसंघामध्ये I love महादेवचा बॅनर. सध्या राज्यात I love मोहम्मदला उत्तर देण्यासाठी I love महादेवचे बॅनर लावले जात असल्याची माहिती. छत्रपती संभाजीनगरच्या निपाणी आडगाव इथं शेतकरी आक्रमक. मोसंबी रस्त्यावर फेकून शेतकऱ्यांचं आंदोलन. हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान द्यावं तर खरीपासाठी 50,000 रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली. टीईटी सक्तीविरोधात शिक्षक संघटनांचा 4 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 12 शिक्षक संघटना मोर्चा काढणार. शिक्षण मंत्र्यांनी हस्तक्षेप याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे.
राज्यातील कंत्राटी शिक्षकांना मिळणार दिवाळी भेट. शिक्षकांच्या मानधनासाठी शिक्षण विभागाकडून 7 कोटी 50 लाख रुपये निधीची मंजुरी. कंत्राटी शिक्षकांना सणासुदीच्या काळामध्ये दिलासा मिळणार. मुजोर रिक्षा आणि टॅक्सी चालकांना परिवहन विभागाचा दणका. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 7152 रिक्षा आणि टॅक्सी चालकांकडून 1 कोटी 60 लाखांचा दंड वसूल. तर नियम न पाळल्यास कारवाई अटळ असल्याचा परिवहन विभागाचा इशारा. मुंबईतील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली असून यंदाच्या पावसात तब्बल 27,334 खड्डे असल्याची पालिकेची हायकोर्टामध्ये माहिती. तर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम हे मे 2027 पर्यंत पूर्ण होईल, पालिकेची माहिती. वाशिम जिल्ह्यातील कारंजाजवळ आयशर ट्रकची पिकअपला जोरदार धडक. अपघातामध्ये पिकअप वाहनांमधील 2 जणांचा जागीच मृत्यू, तर ट्रकमधील 2 जण गंभीर जखमी. नाशिकहून कल्याणकडे येत असताना हेडलाईट नसल्यामुळे बसचा अपघात. बसला लाईट नसल्याची माहिती कल्याणच्या आगार व्यवस्थापकाला देऊन देखील खबरदारी न दिल्यामुळे अपघात झाला. बसचा समोरील भाग हा चक्काचूर, सुदैवाने जीवितहानी नाही. भंडाऱ्यात खड्डा वाजवण्याच्या प्रयत्नामध्ये टँकरनं दोघांना चिरडलं. दुचाकीवरील महिलेसह पुरुष गंभीर जखमी. भंडाऱ्याच्या तुमसर इथली घटना. तुमसर पोलिसांनी टँकर चालकाला ताब्यात घेतलं. साताऱ्यातील पुसेगाव फलटण रस्त्यावरती मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या ओमनी कार चालकानं दुचाकीवरील दोघांना धडक दिली. अपघाताचा व्हिडिओ व्हायरल, तर पुसेगाव पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाविरोधात गुन्हा दाखल. शेती विकण्याच्या वादामधून मुलाने एका आईची हत्या केली आहे. बुलढाण्याच्या किन्ही सवडद या गावातील ही घटना. अमडापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल, तर पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. सिंधुदुर्गच्या वेंगुर्ले इथं साकारलंय अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं वाळू शिल्प. आरवली सोनसुरे इथल्या प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी साकारलंय अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं हे वाळू शिल्प. Tamil nadu तील नक्कल इथं अभिनेता विजयच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी दुर्घटनेत 39 जणांचा मृत्यू, तर 12 जण जखमी. मृतांमध्ये 10 महिलांचा समावेश. Tamil nadu चे मुख्यमंत्री MK Stalin यांनी घेतली चेंगराचेंगरीच्या घटनेची आणि जखमी झालेल्यांची माहिती. मृतांच्या नातेवाईकांना 10 लाखांची मदत, तर जखमींना 1 लाखांची मदत जाहीर. Tamil nadu च्या करूरमधील मृतांचं पार्थिव कुटुंबियांना सुपूर्द. शवविच्छेदनानंतर मृतदेह हे कुटुंबियांना सोपवले, तर घटनास्थळी देखील मृतांचे कपडे आणि चपलांचा खच पडलाय. निवडणूक आयोग 4 आणि 5 ऑक्टोबरला बिहारच्या दौऱ्यावर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा घेणार आढावा. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता. Yemen ची राजधानी साना इथं इस्रायली हवाई हल्ल्यांचा निषेध. हजारो नागरिक उतरले रस्त्यावर. इस्रायल आणि अमेरिकेविरुद्ध केली घोषणाबाजी. इस्रायलचे Yemen च्या सानावरमध्ये हवाई हल्ले झालेले होते.